काल दिनांक 8 मार्च जागतिक महिला दिन होता. विविध शाळा महाविद्यालयात महिला दिन साजरा करण्यात आला. त्यापेक्षा घाटनांदूर येथील आदर्श प्राथमिक विद्यालय व लक्ष्मेश्वर विद्यालयात आगळ्या वेगळ्या पद्धतीने महिला दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे नियोजन श्रीमती कदम madam, Shrimati Kaldate madam, Shrimati Mali madam, Shrimati Deshmane madam, Shrimati Mangal Vaidya madam यांच्याकडे होते. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रमाता जिजाऊ, विद्येची देवता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमाचे पूजन करून करण्यात आले. यावेळी राष्ट्रसंत गाडगेबाबा यांचे ग्रामस्वच्छतेचे कार्य अविरतपणे राबविणाऱ्या घाटनांदूर ग्रामपंचायतच्या सर्व सफाई महिला कामगार व आरोग्यविषयक संपूर्ण सुविधा सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवणाऱ्या सर्व आशाताई तसेच विविध क्षेत्रामध्ये यशस्वी झालेल्या शाळेच्या माजी विद्यार्थिनी यांचा शाळेच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या पहिल्या सत्रात अध्यक्षस्थानी श्रीमती माळी मॅडम तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर श्रीमती संगीता कुलकर्णी मॅडम होत्या. यावेळी व्यासपीठावर गावच्या उपसरपंच श्रीमती शर्मिला जाधव, शारदा गीते, वीर मॅडम, शालूबाई गोदाम, गिरी मॅडम होत्या. यावेळी डॉक्टर कुलकर्णी मॅडम यांनी महिला व विद्यार्थिनींना आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. वीर मॅडम यांनी आपल्या गीतातून महिलांची महती व्यक्त केली. यानंतर माता पालकांच्या विविध स्पर्धाही घेण्यात आल्या. विजेत्या स्पर्धकांना दुसऱ्या सत्रात बक्षीस वाटपाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती कदम मॅडम तर प्रमुख पाहुण्या म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन समिती मराठवाडा विभागाच्या राज्य सरचिटणीस श्रीमती रुखसाना मुल्ला मॅडम होत्या. यावेळी त्यांनी महिलांना आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देऊन महिला दिनाचा इतिहास व महत्त्व सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती काळदाते मॅडम यांनी केले तर सूत्रसंचालन कुमारी ज्ञानेश्वरी नागरगोजे, कुमारी श्रुती चव्हाण, कुमारी तेजस्विनी नागरगोजे यांनी केले. शाळेच्या माजी विद्यार्थिनी कुमारी स्मिता पुरी, कुमारी शुभांगी गवळी, कुमारी यशस्वी शिरसाट यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला 150पेक्षा जास्त महिलांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक सोनपीर सर, मुख्याध्यापक शेटे सर, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आदींनी अथक परिश्रम घेतले.
झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. प्रतिभेला तुझ्या नवे पंख मिळू दे, स्वप्नांना तुझ्या नवी क्षितिज लाभू दे. या प्रांगणात जमलेल्या सर्व वीरांगनांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून लाभलेल्या माळी मॅडम, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्या सौ डॉक्टर कुलकर्णी मॅडम व इतर सर्व अतिथी महिलांना विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हावे. ज्योतिबांची ती क्रांती ज्योती सावित्री, त्यागाची प्रतीक ती शिवबाची जिजाई, निर्णयांची सावली ती रमाई, रणांगणांवर लढली राणी लक्ष्मीबाई. त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी, त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी. कार्यक्रमाच्या अध्यक्ष प्रमुख.